शिवाजी विद्यापीठ आणि डॉक्टर डी वाय पाटील शिक्षण संस्था यांच्या दरम्यान आज शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रातील संशोधन आणि सेवा यांचं आदानप्रदान करण्याच्या अनुषंगानं एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला आहे. शिवाजी विद्यापीठ आणि डी वाय पाटील रिसर्च सेंटर आणि हॉस्पिटल यांच्या दरम्यान पाच वर्षांपूर्वी आरोग्य सेवांबाबत आदानप्रदान विषयक सामंजस्य करार करण्यात आला होता. या कराराची यशस्वीता पाहून आता त्याची व्याप्ती वाढवत डी वाय पाटील शिक्षण संस्थेसमवेत पुढील पाच वर्षांसाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे. आज या करारावर शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के, प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील आणि डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे कुलगुरू डॉक्टर राकेश कुमार शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वाक्षरी करण्यात आल्यात. शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शिर्के आणि डी वाय पाटील युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर शर्मा यांनी आपलं कराराबद्दलचं मत व्यक्त केलंय. यावेळी विद्यापीठाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विनिता रानडे यांनी मागील पाच वर्षातील सामंजस्य कराराच्या फलश्रुतीविषयी सविस्तर माहिती दिली आहे. सामंजस्य करारावर शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे आणि डॉक्टर डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे कुलसचिव डॉक्टर विश्वनाथ भोसले यांनी स्वाक्षरी केल्या.